श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी हा सण वसंत ऋतूमध्ये येणारा आनंदोत्सव आहे. या दिवशी चांगल्याचा वाईटावर विजय साजरा केला जातो. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये नकारात्मकता, दुःख आणि वाईट विचारांचे दहन करून नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता मिळवण्याची परंपरा आहे. या दिवशी होलिकेचे दहन करताना आपण ओम नमो भगवते नरसिंहाय या मंत्राचा जप करू शकतो. होळीच्या उत्सवामागे असलेली कथा देखील फारच प्रसिद्ध आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस राजा होता. तो स्वतःलाच ईश्वर समजायचा. राक्षस म्हणजे खा प्या मजा करा अशा मनोवृत्तीचा मानव. भोग हेच त्याच्या जीवनाचा मुख्य भाग होता. स्वतःलाच ईश्वर समजणाऱ्या हिरण्यकश्यपूला दुसऱ्या ईश्वराचा स्वीकार कसा करावा असा वाटेल? चिखलात जसे कमळ फुलते तसेच हिरण्यकश्यपूच्या घरात भक्त प्रल्हादासारखा पुत्र जन्माला आला. प्रल्हादाचे अंतःकरण भगवत भक्तीने भरलेले होते. तो सतत नारायण नारायण असा जप करत असे. त्याच्या वडिलांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण या निष्ठावान बालकाला बदलण्यात ते असमर्थ ठरले. तो ऐकत नाही हे पाहून त्याच्या वडिलांनी त्याला मारण्याचे प्रयत्न सुरू केले. जर प्रल्हादाचा ईश्वरवाद वाढला तर आपल्या राक्षस राज्याला धोका आहे असे त्याला वाटत होते. प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले गेले. त्यातला एक म्हणजे त्याला जिवंत अग्नीत फेकून देणे. प्रल्हाद अग्नीतून पळून जाऊ नये म्हणून त्याला त्याच्या आत्याच्या मांडीवर बसवले. हिरण्यकश्यपूच्या बहिणीला होलिकेला वरदान होते की तिने जर चांगल्या प्रवृत्तीच्या सद्वृत्तीच्या लोकांना त्रास दिला नाही तर अग्नी तिला जाळू शकणार नाही. स्वतःच्या भावाच्या आग्रहाला वश होऊन होलिकेने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये प्रवेश केला, पण परिणाम व्हायचा तोच झाला. होलिका जळून भस्म झाली आणि सद्वृत्तीचा भक्त प्रल्हाद हसत खेळत बाहेर आला. आता मुख्य प्रश्न असा पडतो की ज्या होलिकेने प्रल्हादासारख्या भक्ताला जाळण्याचा प्रयत्न केला त्या होलिकेचे आपण पूजन का करतो? तर त्यामागचे खरे कारण वेगळेच आहे. ज्या दिवशी होलिका प्रल्हादाला घेऊन अग्नीत प्रवेश करणार होती त्या दिवशी नगरातील सर्व लोकांनी घराघरात अग्नी प्रज्वलित करून अग्निदेवाला प्रार्थना केली की प्रल्हादाला आपण जाळू नये. लोकांचे प्रल्हादावरील हे प्रेम पाहून अग्निदेवाने लोकांच्या इच्छेप्रमाणे त्यांना हवे तसे केले. होलिका नष्ट झाली आणि अग्निदिव्यातून पार पडलेला प्रल्हाद नरश्रेष्ठ बनला. प्रल्हादाला वाचवण्यासाठी घराघरात सुरू झालेली अग्निपूजा कालांतराने सामुदायिक झाली आणि त्यामुळेच आज प्रत्येक चौकाचौकात प्रत्येक ठिकाणी होलिका दहनाची प्रथा रूढ झाली. होलिका पूजन हे वाईट असद्वृत्तीच्या नाशासाठी, चांगल्या सद्वृत्तीच्या रक्षणासाठी, लोकांच्या हृदयात असलेल्या शुभ भावनांचे प्रतीक आणि म्हणूनच लोक आनंदाने होलिकेचे स्वागत करतात.
होलिका दहनाच्या दिवशी केवळ होळीचेच दहन न करता आपल्या जीवनात असलेले आपल्याला त्रास देणारे वाईट विचार तसेच मनाचा मळ आणि कचराही जाळला पाहिजे. मानवी मनात आणि समाजात असलेल्या वाईट प्रवृत्ती, असद्वृत्तींना जाळण्याचा, नष्ट करण्याचा संदेश देणारा उत्सव म्हणजेच होळी. धन्यवाद. शुभम भवतु.